समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आरे दुग्ध वसाहत येथील जो प्रमुख गोरेगाव चेकनाका आहे त्या ठिकाणी आहोत. समोरच जिम आहे, आरे जिम्नॅशियम सेंटर जे आहे, आरे जिम, त्याच्या समोरील हा बसस्टॉप आहे. हा आरे कॉलनीतला एकमेव महत्त्वाचा असा बसस्टॉप आहे. या ठिकाणी आरेतील जनता तसेच मरोळला जाणारे, पवईला जाणारे, तसे बाहेरच्या विभागात जाणारे सर्व लोक या ठिकाणी येऊन उभे असतात की बसची वाट बघण्यासाठी. परंतु आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक असून देखील कोणत्याही प्रकारे बसची एक एक तास या ठिकाणी बस येत नाही. दुसरी गोष्ट, बस थांबत नाही. तेव्हा आपण पाहू शकतो बस किती भरून त्या ठिकाणी चाललेली आहे. बस बेस्ट प्रशासनाने बस या वाढवल्या पाहिजेत. नागरिक कडनं आपण माहिती घेऊ. आप कितना टाइम से यहाँ पे बैठी है?
अभी हम 10 मिनट से बैठे.
आपण पाहू शकतो 10 मिनट से बैठे हैं.
हाँ, 10 मिनट.
आपको कुछ लगता नहीं यहाँ पे सांप भी आके आपको काटा बीटा तो क्या करेंगे?
क्या कर सकता है?
नहीं, आप नीचे बैठे. ताई, किती वेळ झाला तुम्ही इथे थांबलात? कितना बजे से आप यहाँ पे रुके?
आप भी आए हैं.
आप भी आए. आपण पाहू शकतो या ठिकाणी लोक आहेत, महिला आहेत, परंतु यांना बसण्याची व्यवस्था कोणत्याही प्रकारे बेस्ट प्रशासनाने केलेली नाही. खूप मोठा हा जागा आहे, खूप मोठी जागा आहे, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोक, परंतु पाहू शकतो आपण कोणत्याही प्रकारची आसन व्यवस्था या ठिकाणी कोणत्याही लोकप्रतिनिधीकडनं पण करण्यात आलेली नाही आहे किंवा बेस्ट प्रशासनाकडनं देखील करण्यात आलेली नाही.
वो भी किधर बना रहा है? पनवेल में.